हळदीचे दूध पित असाल तर थोडा वेळ काढून नक्की ऐका. मित्रांनो, हळद आणि दूध ही आयुर्वेदामध्ये हजारो वर्षापासून वापरली जाणारी परिपूर्ण आरोग्यदायी जोड आहे. हळदीत असणारे अँटीऑक्सिडंट, अँटीबॅक्टेरियल आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म आणि दुधातील पोषण तत्वे एकत्र येऊन शरीराला अनेक प्रकारे फायदेशीर ठरतात. चला तर मग या सोन्याच्या दुधाचे फायदे समजून घेऊया. एक, रोगप्रतिकारशक्ती वाढवते. हळदीतील कर्क्युमिन हे तत्व नैसर्गिकरित्या शरीराची रोगप्रतिकारशक्ती मजबूत करते आणि संसर्गापासून बचाव करते. दोन, जंतू संसर्गावर गुणकारी. हळद अँटीबॅक्टेरियल आणि अँटीव्हायरल असल्यामुळे सर्दी, खोकला आणि घशातील संसर्गावर जलद गुणकारी असते. तीन, हाडे मजबूत करते. दुधामध्ये असणारे कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी हाडांची ताकद वाढवतात, तर हळद हाडातील जळजळ कमी करून सांधेदुखीला आराम देते. चार, पचनक्रियेला चालना देते. हळदीचे दूध पचन सुधारण्यासाठी उपयोगी आहे. हे अपचन, गॅस आणि बद्धकोष्ठतेची समस्या दूर करते. पाच, घाव व जखमा लवकर भरून येतात. हळदीतील अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म शरीरातील सूज कमी करतात आणि जखमा भरून येण्यास मदत करतात. सहा, ताण आणि नैराश्य कमी करते. हळदीचे दूध रात्री प्यायल्याने मेंदू शांत राहतो, चांगली झोप लागते आणि ताण व नैराश्य कमी होण्यास मदत होते. सात, त्वचेसाठी फायदेशीर. हळदीचे दूध त्वचेतील अशुद्धी दूर करून त्वचेला चमकदार बनवते, तसेच मुरूम आणि त्वचेवरील डाग कमी करण्यासाठी उपयोगी आहे. आठ, कॅन्सरचा धोका कमी करतो. हळदीतील कर्क्युमिन हा अँटीऑक्सिडंट शरीरातील पेशींना कॅन्सरपासून संरक्षण देतो. नऊ, सांधिवातासाठी उपयुक्त. हळदीचे अँटी इन्फ्लेमेटरी गुण सांधेदुखी आणि संधिवाताच्या त्रासावर आराम देतात. दहा, डिटॉक्सिफिकेशनसाठी उत्तम. हळदीचे दूध शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यास मदत करते आणि यकृताचे आरोग्य सुधारते. हळदीचे दूध बनवण्याची योग्य पद्धत. एक कप दूध घ्या, त्यात अर्धा चमचा हळद मिसळा. स्वादासाठी थोडीशी साखर किंवा मध घालू शकता. चांगले मिसळून गरम पाणी प्या आणि रोज रात्री झोपण्याआधी हळदीचे दूध प्यायल्याने जास्त फायदा होतो. हळदीचे दूध एक नैसर्गिक औषध आहे. त्याचा नियमित आहारात समावेश केल्यास तुम्हाला शरीर स्वास्थ्य आणि मानसिक शांतता यांचा अनुभव नक्की येईल. तर मित्रांनो, हळदीचे दूध पिण्याचे फायदे आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.